सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. वृषभ राशीनंतर आणि एका चांगल्या राशीबद्दल बोलू, मिथुन रास. भाग्यकारक घटना घडायला आता सुरू होणार आहे. लक्षात घ्या की आता गुरुचं आगमन तुमच्या राशीमध्ये झालेलं आहे. गुरु बारावा होता. मानसिक त्रासाच्या घटना मागच्या वर्षात तुम्हाला जाणवल्या असतील, घडल्या असतील. काहीही कारण नसताना होणारा मानसिक त्रास गुरु बारावा झाला की होतो. मानसिक अस्वस्थता कारण नसताना होते. अकारण एखाद्या गोष्टीत गुंतवलंही जातं. तब्येतीच्या तक्रारी येतात. सगळं आता थांबायला सुरू होईल, कारण गुरुचं आगमन तुमच्या राशीमध्ये झालेलं आहे. गुरु पहिला झालेला आहे. मी फार दिलासा आहे असं नक्की म्हणणार नाही, पण हा गुरु बारावा झाल्यानंतर जो त्रास होता तो नक्की कमी होणार आहे. हळूहळू हळूहळू हळू स्थिर व्हायला सुरू करणार आहे. एका शांत सुखद जीवनाची चाहूल नक्की लागेल असं मी म्हणेन. शनी दहावा आहे. लक्षात घ्या की आता येणारी पाच वर्ष तुमची आहेत. दहावा आणि अकरावा शनी ह्या दोन्ही गोचर भ्रमणामध्ये दीर्घकालीन व्यावसायिक योजनांना चालना मिळते, नोकरी लागते, स्थिर होतो व्यक्ती, भविष्याचा गांभीर्याने विचार करायला लागतो. फायदा घ्या. मिथुन राशीच्या लोकांच्यासाठी माझा सल्ला राहील, कारण जून दोन हजार सत्तावीस ला तुम्हाला शनी अकरावा होणार आहे. हा कालावधी चांगला आहे, जून नंतर तो आणि चांगला आहे. राहू तुमच्या पत्रिकेपासून नववा आलेला आहे. नववा राहू हा मध्यम फळ देणार आहे. म्हणजे राहूची अवकृपाही नाही आणि खूप शुभ फळही नाही, मध्यम आहे असं म्हणून थोडा भाग्योदयामध्ये अडथळा आणतो. पण शनी आणि गुरु या दोन्ही ग्रहांची अपार कृपा राहूला तसा विशेष त्रास त्रास देऊ देणार नाही. राहू तसा नवा त्रासदायक नसतोय फार. त्यामुळं राहू, शनी आणि गुरु तसं बघायला गेलं तर तिन्ही गोचर भ्रमणांचा चांगलाच प्रभाव मिथुनीला जाणवेल. गुरु दुसरा असणं हे खूप छान शुभकारक आहे. त्याच्यानंतर तो तिसरा होईल, तोही छान असतो. शनी दहावा आहे, नंतर अकरावा होईल. म्हणजे दीर्घकाळ वास्तव्य करणारे हे दोन्ही ग्रह आता तुम्हाला खूप चांगली मदत करणार आहेत, मोटिवेट करणार आहेत, ऍक्टिव्ह करणार आहेत. फायदा घ्या. नवीन योजना, नवीन व्यवसाय सुरू करायला नक्की हरकत नाही. हळूहळू हळू शांतपणे स्थिरपणे नक्की पुढे जा. सर्व मिथुन राशीच्या लोकांना माझ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.